सोलापूर शहरासह जिल्ह्यात काल रात्री मुसळधार पावसाने चांगलीच हजेरी लावली. विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाने रात्री चांगलेच थैमान घातलं. सोलापूर शहरातील घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे तारंबळ उडाली. अनेक गावचा संपर्क देखील काल रात्री पडलेल्या पावसामुळे तुटला. दरगनाळी, कर्देहळ्ळी, काशीगाव, उळेसारख्या अशा अनेक गावांमध्ये पावसाने चांगलंच झोडपलं आहे. हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, सोलापूर तुळजापूर महामार्गावर पुलावरून पाणी जात असल्याने महामार्ग काही तासासाठी बंद पडला होता. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये घरकुल परिसरात घरात पाणी शिरलं होतं. रात्री पडलेल्या पावसामुळे घरकुल घरकुल परिसरातील लोकांची चांगलीच तारंबळ उडाली. तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये मुळेगाव तांडा येथील वड्याला कित्येक वर्षानंतर आलेल्या पाण्यामुळे वडा पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी गर्दी चांगलीच केली होती. तर तरुणांनी सेल्फी आणि फोटो काढण्याचा मोह त्यांना आवरला नाही. काल मध्यरात्री पडलेल्या या मुसळधार पावसामुळे ग्रामीण भाग तसेच सोलापूर शहरातील जगजीवन विस्कळीत झालं आहे.